नाकाबंदी दरम्यान अकोला पोलिसांची धडक कारवाई. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या चौतीस इसमांवर तसेच दोन तडीपारांच्या आवडल्या मुसक्या. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या इसमांवर कडक कारवाई मोहीम हाती घेतली. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जूनचे नऊ वाजेपासून ते बारा वाजेपोवेतो आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच विशेष पथके तयार करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणे, शांतता भंग करणाऱ्या व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या चौतीस इसमांवर मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी राबवून नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण सव्वीस नाकाबंदी पॉईंटवर नऊशे सत्याऐंशी वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये तीनशे कारवाई करून एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अन्वये एक केस करण्यात आल्या आहेत. तसेच जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेले दोन इसमांवर स्थानिक गुन्हे शाखा पथकाने महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये कलम एकशे बेचाळीस प्रमाणे दोन तडीपार इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. नाकाबंदी दरम्यान सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नाकाबंदीच्या ठिकाणी भेटी दिल्या. तसेच सर्व ठाणे प्रभारी अधिकारी यांनी नाकाबंदीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन प्रभावी नाकाबंदी करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांपासून नागरिकांनी दूर राहावे आणि कोणतीही अनुचित घटना घडल्यास तत्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. अकोला पोलिसांकडून अशा प्रकारचे विविध प्रतिबंधक उपाययोजना अधिक तीव्रतेने राबवून कायदा मोडणाऱ्यांवर कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही. याकरिता सर्व नागरिकांनी कायद्याचे पालन करावे आणि शहराच्या शांततेत योगदान द्यावे व नागरिकांच्या सहकार्यानेच शहरात शांतता व सुव्यवस्था राखली जाऊ शकते, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी केले आहे. पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.